नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की पॉलिटिकल सायन्समधल्या करिअरच्या काय संधी आहेत. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थी हा स्वयंपूर्ण झाला पाहिजे, स्वावलंबी झाला पाहिजे, तो आत्मनिर्भर झाला पाहिजे मोदीच्या भाषेत सांगायचं तर, आणि तो स्वतःच्या पायावर उभा टाकला पाहिजे. यासाठी करिअरच्या संधी आपण शोधतो आहोत आणि करिअर ओरिएंटेड शिक्षण असलं पाहिजे, त्याला त्या शिक्षणावर स्वतःच्या उदरनिर्वाह करता आला पाहिजे. आणि म्हणून नवीन शैक्षणिक धोरण हे स्वावलंबी विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून आपल्या बी ए फर्स्ट इयरच्या पहिल्याच पेपरमध्ये हा टॉपिक ठेवलेला आहे, राज्यशास्त्रातील करिअरच्या संधी. आणि सिव्हिल सर्व्हिसेस हा जो जेनेरिकचा जेनेरिक इलेक्टिव्हचा पेपर आहे त्यामध्ये पण बारावीनंतर काय असा टॉपिक आहे. बारावीनंतर आपण काय केलं पाहिजे, आपल्या करिअरचे कुठले कुठले संधी आहेत. आणि आपण राज्यशास्त्रातल्या संधी पाहत असताना हे पाहिलेलं आहे की राज्यशास्त्रामध्ये आता अलीकडं राजकीय विश्लेषक म्हणून किंवा एक्झिट पोलसाठी काम करणारी राजकीय अभ्यास असणाऱ्या व्यक्तींची फार मागणी आहे. तर ते बनण्यासाठी काय करावं, म्हणजे इलेक्शन ॲनालिसिस ॲनालिस्ट म्हणून जो जॉब आहे, इलेक्शन ॲनालिस्ट जॉब म्हणजे निवडणुकीचा अंदाज सांगण्यामध्ये करिअर करायचं आहे तर कसं बनायचं राजकीय विश्लेषक, हा आपल्यासमोरचा प्रश्न आहे. आणि या अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आणि आपण पाहू की राज्यशास्त्रामध्ये करिअरच्या संधी काय आहेत. यासोबतच आपण निवडणुकीचा अंदाज सांगण्यामध्ये आपल्याला जर करिअर करायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, म्हणजे कसं बनायचं राजकीय विश्लेषक. म्हणजे आता तुम्हाला हे माहिती आहे की निवडणुकीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका आत्ताच नुकत्याच संपलेल्या नाहीत, संपल्यानं संपल्या तोच विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, त्याचे वेध लागलेली आहेत आणि प्रत्येक विधानसभेमध्ये त्याचे अंदाज बांधले जात आहेत. यातून आपल्या लक्षात येत असेल की राजकारण हा विषय आवडत असेल तर तुमच्यासाठी करिअरची ही नामी संधी आहे. कारण राजकारण आवडत नाही असा माणूस शंभरातून एखादा सापडतो. तो जरी म्हणत असला की नाही नाही मला राजकारणावर काही बोलायचं नाही, राजकारण मला बिलकुल पटत नाही, तरी सुद्धा तो राजकारणावर बोलल्याशिवाय राहत नाही. अशी काहीशी परिस्थिती आहे. आणि म्हणून election analyst job in Indian career in political science असं जर आपण लक्षात घेतलं तर यामध्ये आपल्याला काय काय संधी आहेत हे आपल्याला शोधावं लागेल आणि त्यामध्ये आपलं करिअर जर करायचं असेल तर आपल्याला हा विषय निवडावा लागेल, या विषयाचा सखोल अभ्यास करावा लागेल. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये काय चालू आहे, लोक काय बोलत आहेत, म्हणजे लोकसभा झाली, आता लवकरच विधानसभेची निवडणूक होईल, देशभरामध्ये सध्या निवडणूक आणि त्याचे निकाल याचीच चर्चा रंगलेली आहे. अशाच अशातच म्हणजे गावातल्या पारावर, सोशल मीडियावर ही चर्चा रंगलेली आहे. या चर्चांमध्ये तरुण पोरं उत्साहानं सहभागी होतात. पण प्रश्न काय आहे, उत्साहानं सहभागी होतात पण त्यांच्याकडे पुरेसा अभ्यास नसल्यामुळं ते प्रभावीपणे आपली बाजू मांडू शकत नाहीत. आणि ती प्रभावीपणे जर आपली बाजू मांडायची असेल तर त्यासाठी आपल्याला त्या विषयाचं ज्ञान असावं लागत असते. काही लोकांना लहानपणापासूनच राजकारणाची आवड असते. काही लोक निवडणूक लढवून स्वतःचं नशीब आजमावतात, तर काही लोक फक्त चर्चा करतात, चर्चा करण्यामध्येच धन्यता मानतात, नेत्यांच्या मागे फिरण्यामध्ये समाधान मानतात. तुम्हाला राजकारण हा विषय आवडत असेल तर तुमच्यासाठी करिअरची ही नामी संधी आहे. मित्र हो, राज्यशास्त्र विषय घेऊन बी ए करा. नवीन सिलेबसनुसार हा अभ्यास अत्यंत सोपा आहे आणि त्याची उपयुक्तता दिवसेंदिवस वाढते आहे. तुम्ही कुठलाही न्यूज पेपर काढून पहा, त्यामध्ये नव्वद टक्के बातम्या ह्या राजकीय असतात. आणि मग त्या जर आपण पाहिल्या तर त्याचं विश्लेषण आपण कसं केलं पाहिजे, त्याला सिद्धांतामध्ये आपण कसं बसवलं पाहिजे, या गोष्टी आपल्याला कळाल्या पाहिजेत की राजकारणाबद्दलचे सिद्धांत काय आहेत, इंडियन कॉन्स्टिट्यूशन काय सांगते. कारण आपला देश हा आता संविधानानुसार चालतो, त्यामुळे माझी जीवन पद्धती ही तुम्ही काहीही बनत असलात तरी ती संविधान ठरवत असते. संविधान ही माझी जीवन पद्धती आहे आणि म्हणून त्याचं आपल्याला अचूक ज्ञान असलं पाहिजे आणि ते व्हायचं असेल तर त्यासाठी आपण राज्यशास्त्र घे-, विषय घेतला पाहिजे आणि त्यामध्ये करिअर शोधलं पाहिजे. आणि तुम्हाला माहीत असेल की निवडणूक निकाल जाहीर होण्यापूर्वी exit Pol घेण्यात येतात. exit Pol किंवा मतदानपूर्व सर्वेक्षण, पेर पोल सर्वे हे काम सोपं नाही. म्हणजे exit Pol किंवा मतदानपूर्व सर्वेक्षण हे सोपं आहे का? सोपं नाही. कारण लोकांच्या म्हणजे काही लोकांच्या विशेष मेहनतीचं ते फळ असते. ती लोक समाजामध्ये जातात, त्या त्या भागामध्ये जातात, त्या ठिकाणी जातात, पाण्या पावसात सगळीकडे फिरून सगळ्यांचे शॅम्पल घेतात, त्याचा अभ्यास करतात आणि त्याला एका सिद्धांतामध्ये बसून मागच्या निवडणुकांमध्ये काय झालं ह्या सगळ्यांचा अभ्यास करून एका निष्कर्षाला ते येतात आणि मग त्याला आपण म्हणतो की इलेक्शन ॲनालिस्ट किंवा सेफोलॉजिस्ट जॉब. सेफोलॉजिस्ट म्हणून आपण योगेंद्र यादव सेफोलॉजिस्ट आहेत आणि त्यांनी हे मत मांडलेलं आहे की भाजप आता एवढ्या जागांच्या पुढे जाणार नाही. आणि आपण म्हणतो की त्यांनी मांडलेलं मत हे अचूक आलेलं आहे, त्यांचा exit Pol करेक्ट लागलेला आहे. का लागलेला आहे? तर त्यांनी त्या विषयामध्ये स्वतःला एकरूप करून घेतलेला आहे. आणि म्हणून मित्र हो, आपण तो विषय समजून घेतला पाहिजे, त्याचे सिद्धांत समजून घेतले पाहिजेत, तरच आपल्याला करेक्ट अंदाजापर्यंत जाता येते, करेक्ट निकाल देता येते, मतदानपूर्व आपल्याला निष्कर्ष सांगता येतात. आणि त्यासाठी नक्की काय काम असते यामध्ये हे आपण समजून घेतलं तर आपल्या असं लक्षात येईल. एखादी निवडणूक झाली तर निकाल लागण्यापूर्वी निकाल काय लागेल, लोकांचा कल कोणाकडे आहे याबद्दलचे एक विश्लेषण जाहीर केले जाते. अनेक मीडिया हाऊसेस, राजकीय पक्ष हे कल पाहतात. यात राजकारणात आकडेवारी आणि लोकांच्या दृष्टिकोनाचे मूल्यमापन करावे लागते. लोकांचा काय दृष्टिकोन आहे, लोक कशा पद्धतीने त्याचा अभ्यास करत आहेत. आता उदगीर मतदारसंघामध्ये एवढा संजय बनसोडेंनी विकास केलेला आहे, पण या विकासाकडे लोक कशा पद्धतीने पाहत आहेत? ते म्हणत आहेत की सगळ्याच समाजाला त्यांनी पैसे वाटले, लिंगायत भवन दिलं, पण त्यांची जागा लिंगायतांची होती, त्या स्वामी मठाची होती. मराठांना मराठा भवन दिलं, पण त्यांना जागा घ्यायला सांगितली. पण बुद्धविहार जो बांधला तो शासनाची जागा बळकावून बांधला. म्हणजे अशा पद्धतीने लोकांचा जो कल आहे हा आपल्याला शोधून काढावा लागतो आणि मग हा शोधून काढलेला जो कल आहे तो लोकांच्या दृष्टिकोनातून आपल्याला समजतो. त्यासाठी लोकांमध्ये आपल्याला जावं लागत असते. निवडणूक विश्लेषक म्हणून लोकांचा कल आणि तथ्य गोळा केली जातात. निवडणूक निवडणुकीपूर्वी मागील वर्षीची आकडेवारी, निवडणुकीतील मतदानाची टक्केवारी, त्यातील जय पराजय इत्यादीचं सखोल संशोधन केलं जाते. आणि मग नाहीतर मग या ठिकाणी निवडणुकीला उभं टाकता येईल म्हणून अनेक लोकांचे बॅनर लागतात. आता पहा, उदगीरमध्ये प्रत्येक पोलवर वेगळा बॅनर आहे. आता आषाढी एकादशी म्हणून अभिजित गायकवाड कोण आहेत माहीत नाही, पण त्यांचे बॅनर लागलेले आहेत. असे अनेक लोक, आणि मग ती निवडणुका आले की अशी बॅनर लावतात आणि ती निवडणुकीला उभी टाकतात. ती किती मतं खातात, अशी मतं खाणारी किती आहेत, आणि लढत दुरंगी आहे का तिरंगी आहे, दोनच पक्ष निवडणुकीमध्ये थांबणार आहेत का तिसरा कोणी अजून थांबणार आहे? मग एवढी कामं करून सुद्धा बनसोडेंना निवडणूक सोपी आहे का, अवघड कशी आहे, किती अवघड आहे? भाजप लोक नाराज आहेत, सत्तेवर लोक नाराज असतात आणि मग ते मतदानाचं गणित बांधण्यासाठी एक अभ्यास लागत असतो आणि तो अभ्यास जो करतो त्याला त्याचा अचूक निष्कर्ष देता येतो. आणि म्हणून या कोर्समधून तुम्ही राजकीय विश्लेषक होऊ शकता. ती कोर्स कोणती आहेत, तर तुम्ही बी एमध्ये राज्यशास्त्र घेतलं पाहिजे. राज्यशास्त्र घेऊन तुम्ही बी ए करा. म्हणजे जगामध्ये लोकशाही कशी विकसित झाली, पाश्चिमात्य विचारवंत काय म्हणतात, भारतीय विचारवंत काय सांगतात, भारतीय राज्यघटना काय सांगते, साध्य आणि साधन यामध्ये काय साम्य आहे, लोकांचं राजकीय सामाजिकरण म्हणजे काय आहे, राजकीय सहसूचन कशाला म्हणावं, राजकीय सहभागित्व कशा पद्धतीचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा अवेअरनेस येण्यासाठी हा विषय महत्त्वाचा आहे. तुम्ही राज्यशास्त्रामध्ये एम ए करू शकता, राज्यशास्त्रामध्ये पी एच डी करू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही राजकीय विश्लेषक म्हणून एक देशातला नामांकित विश्लेषक म्हणून उभं टाकू शकता. आणि मग कुठे मिळू शकते नोकरी, तर या प्रश्नाचं उत्तर हे आहे की या क्षेत्रामध्ये व्यावसायिकांना सरकारी आणि खाजगी दोन्ही ठिकाणी भरपूर संधी मिळतात. निवडणूक सर्वेक्षण किंवा संशोधन करणाऱ्या एजन्सीज भारतामध्ये काम करतात, वृत्तवाहिन्या आहेत, प्रिंट मीडिया हाऊस आहे, प्रमुख राजकीय पक्ष आणि एन जी ओ यांना त्याची गरज असते. याशिवाय राजकीय सल्लागार, अध्यापन, संसदीय कार्य आणि राजकीय अहवाल यामध्येही या लोकांची मागणी वाढलेली आहे आणि म्हणून आपल्याला या सर्व ठिकाणी जॉब मिळू शकतात. आणि म्हणून मित्र हो, राज्यशास्त्र विषय घ्या, बी एला राज्यशास्त्र घ्या, एम एला राज्यशास्त्र घ्या आणि राज्यशास्त्रामधल्या या करिअर तुमच्यासाठी वाट पाहते. तुम्हाला नामी संधी आहे, तुम्हाला तो विषय आवडतो, जी गोष्ट तुम्हाला आवडते त्यामध्ये एकरूप होणं सोपं जात असते आणि म्हणून समाजामध्ये आवडणाऱ्या अधिकाधिक लोकांपर्यंत हा विषय गेला पाहिजे. यासाठी नवीन अभ्यासक्रम ठरवत असताना बी ओ एसनी हा अभ्यासक्रम आपल्या परीक्षेसाठी ठेवलेला आहे. मुलं काय म्हणायची पूर्वी, नागरिकशास्त्र किती मार्काचं आहे आणि म्हणून मग दहा मार्काचा असेल तर त्याला किती वेळ. नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र हे दहा मार्कासाठी नाही, ज्याच्यावर तुमचं पूर्ण आयुष्य अवलंबून आहे, तुमची जीवन पद्धती ज्या ग्रंथावर अवलंबून आहे त्याचा अभ्यास तुम्हाला अचूकपणे करता आला पाहिजे. यासाठी तुम्ही राज्यशास्त्र घेतलं पाहिजे आणि एक नामांकित राजकीय विश्लेषक म्हणून तुम्ही त्यामध्ये करिअर करू शकता. मित्र हो, यामध्ये अनेक संधी आहेत. तुम्ही U P S C, M P S C सुद्धा करू शकता. पण आज आपण राजकीय विश्लेषकाची किती मागणी आहे आणि ते बनण्यासाठी काय करावं यावर भर दिलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यशास्त्रातली दुसरी संधी कुठली आहे आणि ती कशी प्राप्त करावी, ती मिळवायची असेल तर काय साधना करावी, त्याची साधनं काय आहेत, कुठल्या मार्गाने आपण जावं यावर चर्चा करू. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.